नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बघा, या ब्लाऊजच्या काठावर असे लहान लहान खडे आहेत, तर याची बाही कशी शिवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. गेल्या वीस ते पंचवीस वर्षाखाली अशी बाही डिझाईन बायका खूप आवडीने अशी बाही डिझाईन शिवून घेत होत्या. तर सध्या या काळालाही ही बाही डिझाईन आताच्या पोरीही हीच बाही डिझाईन शिवून घेत आहेत. तर बघा, सध्या बघायला गेलं तर याच बाहीची फॅशन जास्त चालू आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बाही लांबी मी नऊ इंचावर घेतलेली आहे. वरच्या साईडने नऊ इंच घेतल्यानंतर खालच्या साईडनेही नऊ इंच घ्यायचं आहे आणि अशी एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. बघा, इथंपर्यंत जे माप टाकलेलं आहे ते रेग्युलर बाहीचं माप टाकलेलं आहे. बघा, तर इथं आता बाही घडी टाकायची आहे. तर बाही घडी मी साडेसात इंचावर टाकणार आहे. तर ही बाही लहान मापासाठी शिवलेली बाही आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. बघा, साडेसात इंचावर मी माप टाकलेलं आहे बाही घडीचं. तर आता इथं दंडघेर घ्यायचा आहे चार इंच. दंडघेराचं माप मी चार इंचावर टाकलेलं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. बघा, इथं खालच्या साईडने कमी करायचं आहे बाहीला तीन इंच आणि त्या तीन इंचापासून वरी घ्यायचं आहे दीड इंच. बघा, खालून वरी मी दीड इंच घेतले आणि बाही इथं बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, ही पफ बाहीची डिझाईन आहे. तर याला वरच्या साईडला फुगा येणार आहे. तर अशा बाहीची मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर इथं मागचा आकार देऊन झालेला आहे आणि इथं हे शिलाई मार्जिनसाठी अंतर ठेवलेलं आहे. बघा, दंडघेरापासून खालच्या साईडला दोन इंच घेतले. तर आता इथं वरी काय करायचं आहे बघा, तर वरच्या साईडला मी अंतर पाच इंच जास्त घेतलेलं आहे. जे बाहीचं माप खालचं आहे ते अंतर सोडून वरी मी पाच इंच अंतर जास्त घेतलेलं आहे. आणि इथं काय करायचं आहे बघा, बाही घडी जे टाकलेली होती साडेसात इंचावर त्याचा हाफ करून घ्यायचा आहे आणि अशी एक सरळ रेष ओढून चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, तर वरी मी इथं किती इंच घेतलेला आहे बघा, लांबी घेतलेली आहे पाच इंच आणि रुंदीला येणार आहे पावणे चार इंच अंतर येणार आहे. तर असा एक बॉक्स तयार करून झाल्याच्या नंतर आता इथून वरून आकार द्यायचा आहे असा. बघा, बाहीलाही आकार द्यायचा आहे आणि इथंपर्यंत आल्याच्या नंतर इथून हा आकार इथं खाली जोडून घ्यायचा आहे. तर हाच आकार पाठीमागचा झालेला आहे आणि जो मी अगोदर दिलेला आहे तो आकार आपल्याला कट करायचा नाही. आता जो आकार मी बाहीला दिलेला आहे तोच आकार कट करून घ्यायचा आहे बघा बाहीचा. आणि समोरचा जो आकार आहे तो बाही जोडते वेळेस थोडासा किंचित कट करून बाही जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता हा बाहीचा आकार कट करून घ्यायचा आहे बघा. तर इथं थोडासा आकार समोरच्या बाजूनी पुन्हा बाही शिवते वेळेस कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या बाहीची ही कटिंग इथं झालेली आहे बघा. तर एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो अशी बाही डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर बघा, ही बाही इथं कट करून झाल्याच्या नंतर सरळ रेष ओढून घ्यायची आहे, कारण हे जे अंतर आहे वरी चुन्या टाकण्यासाठी येणार आहे आणि या बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे. अशी बाही कट करून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता इथं मेन फॅब्रिक घ्यायचं आहे बघा. तर इथं मी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि ही बाही घ्यायची आहे आणि या बाहीच्या आता समोरच्या बाजूनी थोडंसं मी मुडपून शिवून घेणार आहे, कारण की याला समोरच्या बाजूनी काट नाही, ही खुली बाजू आहे. तसंच जर शिवून घेतलं तर याचे दोरे निघणार आहेत. आणि ब्लाऊजचा जो खालच्या साईडची बॉर्डर आहे ती त्याला खडे आहेत म्हणून मी इथं या अस्तरच्या बाहीला शिवून घेतलेला आहे बघा. आता जशास तसं ठेवून मी याच्यावर शिवून घेणार आहे एकदम सरळमध्ये. तर इथं मी मेन फॅब्रिकच्या उलट बाजूवर अस्तर ठेवलेला आहे आणि जी समोरची बाजू शिवून घेतलेली होती अस्तरवर तर ती खालच्या साईडला जाणार आहे बघा, मेन फॅब्रिकच्या आतल्या बाजूला येणार आहे. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून घ्यायची आहे. तर आता याला साईडनेही शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, इथं बाही शिवते वेळेस थोडासा कपडा कमी पडणार आहे, तर काय करायचं आहे, इथं याला थोडंसं जोड द्यायचं आहे. तर खालच्या साईडने मी कापड ठेवलेलं आहे, तर खालच्या साईडने कापड ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कपडा हा सव्वाशे येईल. त्यावर एक दाब टीप द्यायची आहे बघा, असं शिवून घ्यायचं आहे. कपडा जर बाहीला कमी पडत असेल मेन फॅब्रिकचा तर अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी जर नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, अशा पद्धतीने इथं बाहीला अस्तर जोडून झालेलं आहे. तर अस्तर जोडून झाल्याच्या नंतर पुन्हा काय करायचं आहे, आता साईडने जो उरलेला कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे. तर कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, आता जे आता इथं रेष ओढलेली आहे त्या रेषेपासून वरी आपल्याला प्लेट टाकायचे आहे दोन्ही साईडनी. तर प्लेट मी समोरच्या बाजूने टाकत येत आहे बघा. अस्तरच्या कपड्यावर मी बघा कशा पद्धतीने प्लेट टाकत आहे. तर कमीत कमी तर चार पाच प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकून झाले, एक साईडचे टाकून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडचे प्लेट टाकायचे आहेत आणि मध्ये सेंटरला थोडंसं अंतर उरणार आहे बघा.
सेंटरला प्लेट इथं सफाई राहणार आहे. तर दोन्हीही साईडला बघा, एका साईडला पाच प्लेट आले तर दुसऱ्या साईडलाही आपल्याला पाचच प्लेट टाकायच्या आहेत इथं. तर अशा पद्धतीने ही बाही डिझाईन करायची आहे बघा. मैत्रिणींनो, मागच्या काही वर्षात ही बाही डिझाईन जुनी झाली होती, तर आता या आपल्या सध्याच्या काळाला या बाही डिझाईनची फॅशन चालू आहे बघा. जुनं ते सोनं असं म्हणतात. ही बाही डिझाईनसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे बघा सध्या बघायला गेलं तर. आणि किती छान बाही इथं शिवून तयार झालेली आहे आणि या बाहीचा पफ पण खूप छान आलेला आहे. मैत्रिणींनो बघा किती छान बाही इथं शिवून तयार झालेली आहे आणि याला प्लेटही खूप छान आलेली आहे. तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करा आणि बाही डिझाईन कशी झाली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.